महाराष्ट्राचं राजकारण किती खालच्या पातळीवर गेलंय हे एक ना अनेक घटनांमधून दिसून येते. अधिवेशन काळात विधानभवनामध्ये आव्हाड पडळकर कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारीनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना तुफान मारहाण केली आहे. यामुळे महाराष्ट्राची सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक हानी झाली आहे. ही हाणामारी नेमकी का झाली? तर नुकतंच पार पडलेलं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आमदार आणि मंत्र्यांच्या कारनाम्यामुळे चांगलंच गाजलं. अधिवेशन संपलं, पण नेते मंडळींचे कारनामे काही संपत नाहीत. आमदार संजय गायकवाड, मंत्री संजय शिरसाट, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड, भाजपचे पडळकर यांच्यानंतर कृषिमंत्र्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. कृषिमंत्री manikrao kokate सभागृहात चक्क ऑनलाईन जुगार खेळतायत असा दावा करत आमदार रोहित पवारांनी हा व्हिडिओ ट्विट केला आणि त्यानंतर राज्यातल्या राजकारणात एक नवा वाद सुरू झाला. एकीकडे राज्यात प्रत्येक दिवशी सरासरी 8 शेतकरी आत्महत्या करत असताना कृषिमंत्री मात्र ऑनलाईन रमी थेट विधानमंडळाच्या सभागृहात खेळत असल्याने राज्यभरात चौफेर टीकेचे वादळ सुरू झाले. याचा जाब विचारण्यासाठी छावा संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेले असता त्यांना सूरज चव्हाण यांनी चांगलीच मारहाण केली. सूरज चव्हाण यांनी विजय घाडगे यांना कोपराने आणि बुक्क्यांनी मारहाण केली. यावर विजय घाडगे यांनी मत मांडले.
अध्यक्ष सुनील तटकरे या ठिकाणी आलेले असताना आम्ही राज्याच्या कृषी मंत्र्याच्या विरोधामध्ये निवेदन दिलं आणि त्या कृषी मंत्र्यांनी विधानसभागृहामध्ये पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर आला.
खाली घ्या, खाली घ्या.
आम्ही राज्याच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं की हे पत्ते तुम्ही घ्या आणि तुमच्या त्या कृषी मंत्र्याला द्या. त्यांनी विधानसभागृहामध्ये पत्ते नाही खेळले पाहिजे, त्यांना पदावरून बडतर्फ करा आणि त्यांना पत्ते घरी खेळायला पाठवा. एवढं आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर राष्ट्रवादीच्या काही गुंडांनी येऊन आमच्या कार्यकर्त्यांना मला मारहाण केली, अतिशय अमानुष मारहाण केलेली आहे. परंतु हे शेतकऱ्यांच्या पोरांवर तुम्ही हल्ला केलाय, राष्ट्रवादीची हीच वागणूक आहे का? माझा सवाल आहे अजित पवारांना की अजित पवार, तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढ्या मोठ्या मोठ्या बाता मारता, अशा चुकीचे कृषीमंत्री राज्याला तुम्ही देता आणि शेतकऱ्यांच्याच पोरांना तुम्ही मारण्याचं काम करताय, याची किंमत तुम्हाला मोजावी लागणार, म्हणजे मोजावी लागणार.
पण तुम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केलं होतं का?
हो, लोकशाही मार्गच आहे ना. आम्ही काय कोणाला मारायला गेलो नव्हतो, आम्ही कोणावर दगडफेक करायला गेलो नव्हतो, आम्ही कुठं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा विषयच नव्हता आमचा. आम्ही फक्त सांगत होतो की त्या ठिकाणी बुवा तुम्ही हे पत्ते तुम्ही त्यांना द्या आणि त्यांना घरी पाठवून खेळायला सांगा. अहो, ते राज्याचंच विधानसभा गृह आहे, त्याच्यात राज्यामध्ये अनेक कायदे तयार होतात.
कोण लोक होते तुम्हाला मारहाण करणार?
बरं बरं बरं, मला एक सांगा आता, मारहाण करणार कोण लोक होते ते सांगा मला.
नाही, राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते असतील, काही गुंड लोक आहेत, आमच्या लोकांना त्याची माहिती आहे, बघू आता.
बरं, आता हे पत्रकारांची जी मुस्कटदाबी आहे, तुम्हाला मारहाण झाल्यानंतर आम्ही तुमची मुलाखत घेण्यासाठी इथं आलो.
नाही, सरकार
पोलीस यंत्रणा पत्रकारांची सुद्धा मुस्कटदाबी करते असं वाटतंय का तुम्हाला इथं?
हो, 100% चुकीच्या पद्धतीने नका ना करू.
कारण आमचे माईक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला गेला इथं.
अहो पोलीस सुद्धा शेतकऱ्यांचेच मुलं आहेत, त्यांनी सुद्धा ह्याच्याकडे संवेदनेनं बघितलं पाहिजे, सहानुभूतीनं बघितलं पाहिजे हा विषय. चुकीच्या पद्धतीने नका करू. अजित पवार, तुम्हाला माझं आव्हान आहे, ह्या चुकीच्या पद्धतीने कराल तर तुम्हाला महागात पडणार.